नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे बोलका कावळा हा महाराष्ट्रभर पुरा धुमाकूळ घालत आहे. खूप चॅनल, यूट्यूब चॅनल तिथं जात आहेत. आपण पण बघू आपल्याला वेळ भेटतो का नाही तर, पण खरंच खूप छान वाटतंय. पण खरंच खूप छान वाटते. बऱ्याच जणाला कावळ्याचे ते व्हिडिओ दाखवतात तर खरंच खूप अप्रूप वाटते, कारण आपण पोपट बोलताना पाहिला, कोंबडा बोलताना पाहिला, पण आज हा कावळा बोलताना आपण पहिल्यांदाच यूट्यूबला बघत आहोत. तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यामुळं म्हटलं मी पण तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर तुम्हाला आपल्या साईडला, ह्या साईडला तुम्हाला दाखवतो आता मी बोलणारा कावळा बघा कसा बोलतो डायरेक्ट काका, अशा भरपूर जणांचे तो नावं घेतोय आणि खरंच बरेच जण त्याला भेटायला जातात, लाखो व्ह्यूज कमवतात. व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय अर्चना?
हो, मला तर खूप आवडलं. तर बघू आपल्याला पण वेळ मिळाला.
त्या साईडला मी त्याचा व्हिडिओ टाकत आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान वाटलं आम्हाला, तर खूप छान वाटलं. आता बघू आम्हाला भेटायला जाणं होते नाही. आम्ही नालासोपारा तिकडे जाऊन आलो होतो, पण तिकडे जायला आम्हाला टाइम नाही भेटला म्हणून आम्ही वापस आलो, कारण की आमच्या इकडे 2-3 दिवस झालं पाणी नव्हतं आलं. पण बरेचसे असे युट्यूबवर तिथं बघायला चालले तर आम्हाला होतो. तर बघू शकता तो खूप छान बोलतोय, आम्हाला खूप छान वाटलं. त्याचा आवाज वगैरे ऐकून डायरेक्ट तो स्पष्ट स्पष्ट बोलतोय. मी बाजूला त्याचा व्हिडिओ पण लावतोय आणि आमचा पण व्हिडिओ चालूच आहे. काय अर्चना?
हो, मला तर खूप आवडलं, कारण मी तर कधी बघितलंच नाही की
कोंबडा तरी बघितलं ना तू बोलताना? कोंबडा पण बोलत होता माहिती ना, अण्णा अण्णा.
आता मध्ये अगोदर एक व्हिडिओ पण आला होता कोंबड्याचा, तो कोंबडा अण्णा बोलत होता. पण
आता कावळ्याचा आला, आता कावळ्याने पुऱ्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळच घालून टाकलाय.
कावळा तर पूर्ण भाषा बोलतो, काका काकी सगळे सगळ्यांची नावं घेतो. मला तर खूप आवडलं. तुम्हालाही कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा.
अरे पण कावळा खूपच व्हायरल झाला ना, बरेच जण चाललेत तिथे भेटायला, भरपूर जण चाललेत.
लय चालेल नक्की.
आम्हाला माहितीच नाही, आमच्याकडे गाडी वगैरे नाही, नाही तर आम्ही तुम्हाला दाखवलं असतं. तर आमच्याकडे व्हिडिओ आलाय, आम्ही तुम्हाला तोच दाखवतो. आम्ही भेटला टाइम तर बघू, कारण की आमच्याकडे मोटरसायकल नाही, तिकडे जास्त करून मोटरसायकलच घेऊन चाललेत. तर आपल्याकडे मोटरसायकल वगैरे नाही, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काय रे, तू बोलतोस?
कावळ्याचा व्हिडिओ कसा आहे लाईक कमेंट नक्की करा.
हा?